युवा यात्रेचा आज तेरावा दिवस आहे आणि आज यात्रा आली आहे कोपरगावमध्ये. आपल्यासोबत आता आशुतोष काळे सर आहेत, जे की राष्ट्रवादी काँग्रेसचे कोपरगावचे आमदार आहेत, तर त्यांच्याशी आपण बोलूया. सर, यात्रा आज अ, रा- प्रभू श्रीरामांचे चरण पादुका आज कोपरगावच्या पावनभूमीत पधारलेत, काय सांगाल त्याबद्दल?
निश्चितपणाने जे दंडकारण्य रामायण काळामधलं आहे, दंडकारण्य रामायण काळातलं आहे, ते नाशिकपासून कोपरगावपर्यंत हे सर्व परिसर होता आणि म्हणून प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि निश्चितपणाने आम्हाला सर्वांना अभिनंद अभिमान आहे, आनंद आहे का परत एकदा प्रभू श्रीरामचं जे काही मंदिर आपल्या अयोध्यामध्ये होत आहे त्याच्या ज्या काही पादुका कन्याकुमारीपासून अयोध्यापर्यंत जात आहे, तर त्याचं कोपरगावमध्ये आगमन झाल्यामुळे आम्हाला फार त्याच्यामध्ये समाधान, आनंद, अभिमान वाटतोय.
सर, आता अयोध्येला बावीस जानेवारीला जे प्रभू श्रीरामांच्या जन्मभूमीचा जल्लोष होणार आहे आणि युवांचा इतका उत्साह पाहून काय सांगाल तुम्ही?
हे सर्वांमध्ये फार मोठा उत्साह आहे, सर्वांना आनंद आहे का बऱ्याच वर्षानंतर प्रभू श्रीरामांच्या जन्मभूमी अयोध्यामध्ये मंदिर होत आहे. त्याच्यामुळे निश्चितच पूर्ण या पूर्ण उपक्रमाचा किंवा या उद्घाटनाचा फार मोठी उत्सुकता आहे, उत्साह आहे.
खूप खूप धन्यवाद सर. कॅमेरामॅन प्रकाश के साथ प्रियंका लाठी.